पिंपळनेर नगर परिषद निवडणूक, महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर. प्रतिभा चौरे यांची अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा. आघाडी एकजुटीने रणसंग्रामात. आगामी पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची एक महत्त्वपूर्ण आणि धोरणात्मक आढावा बैठक उत्साहाच्या आणि ऐक्याच्या वातावरणात पार पडली. या बैठकीत आघाडीने एकमुखाने प्रतिभा चौरे यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून घोषणा करत निवडणुकीची पहिली भव्य राजकीय चाल खेळली. बैठकीला महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे प्रमुख नेतृत्व, विविध क्षेत्रातील जबाबदार पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीमुळे पिंपळनेरमधील राजकीय वातावरणात चैतन्य निर्माण झाले आहे. माजी खासदार बापू चौरे, शिवसेना ठाकरे गट संपर्क प्रमुख अशोक ढाकणे, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे आदी आघाडीतील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आघाडीच्या सर्व घटकांनी प्रतिभा चौरे यांच्या नेतृत्व क्षमतेवर एकमत व्यक्त करून त्यांना नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलंय.
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 2 दिवसापूर्वी निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायतीचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. खरं म्हणजे आजही आम्ही सर्व विरोधी पक्षातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार, त्याचबरोबर राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सिस्ट, सगळे सर्व कामगार संघटना अजूनही याच मुद्द्यावर ठाम होतो की मतदार यादीचा जो घोळ आहे, जो चुकीचा डाव खेळून विधानसभेला रडीचा डाव करून विजय मिळवला, त्याची दुरुस्ती करा. लोकसभेचा निकाल लागला, जनतेनं 400 के पार म्हणणाऱ्या अहंकारी नेतृत्वाला छेद देत 240वर रोखलं आणि मग जेव्हा लक्षात आलं सत्याच्या मार्गाने आपल्याला विजय मिळू शकत नाही, तर मग शकुनी मामा पुढे आला आणि मग त्या दुर्योधनाला आणि त्या कौरवांना मार्गदर्शन करून तो रडीचा डाव खेळून विधानसभेच्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये 93 लाख बोगस, दुबार, चुकीची मतदार नोंदणी केली. ही मागणी करीत असताना सुद्धा प्रश्न आम्ही विचारतोय निवडणूक आयोगाला, उत्तर देण्याची घाई करतायत सत्ताधारी पक्षाचे लोक. आणि म्हणून आता आम्ही लोकशाही मानणारे आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलं ते संविधान मानणारे लोक आहोत. त्या संविधानाच्या नियमाप्रमाणे एकदा निवडणूक जाहीर झाली की आम्हाला सामोरं गेलंच पाहिजे आणि म्हणून आम्ही सामोरं जाण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. इथे राज्यातील जी राजकीय परिस्थिती आहे ती लक्षात घेता आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस राहुल गांधीजी खरगेजींच्या नेतृत्वातील, त्याचबरोबर आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि समविचारी पक्ष अन्य जे काही आहेत यांना बरोबर घेऊन या ठिकाणी महाविकास आघाडीची आज घोषणा केली. आणि या महाविकास आघाडीच्या आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून डॉक्टर प्रतिभाताई प्रकाश चौरे या उच्च विद्याविभूषित, सुशिक्षित, PhD ज्यांनी केली आहे, डॉक्टरेट मिळवली आहे, महाविद्यालयामध्ये प्राध्यापिकेची भूमिका त्या निभावत आहेत आणि या शहराची एक विकासाच्या दृष्टीने, विकासाच्या दिशेनं वाटचाल करण्याकरता आज आम्ही यांच्या नावाची घोषणा केलेली आहे.
Bureau report, Navapur Express News, Navapur.